Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
बंधूंनो, मी गणेश वानखेडे, SV Agro Solutions प्रतिनिधी. आज आपण मुंदेफळ या गावामध्ये एका तुरीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. त्या तुरीच्या प्लॉटवर आपले SV तंत्रज्ञानाचे काही मॉलिक्यूल या ठिकाणी वापरले गेले होते. तर ते मॉलिक्यूल वापरले गेले असता या तुरीच्या प्लॉटमध्ये कशा प्रकारचा रिझल्ट शेतकरी दादांना आलेला आहे हे आपण स्वतः त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
मी देवानंद नारायण चांदणे, राहणार मुंदेफळ.
Mobile number?
Mobile number 7666561098.
ठीक आहे. तुमचा एकदा पूर्ण पत्ता सांगा एकदा.
राहणार मुंदेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा. बरं, आज आपण तुम्ही जे आपलं SV ॲग्रोचं जे काही प्रोडक्ट वापरला होता तर त्याचं नाव सांगू शकता का?
याचं नाव
ती बॅग होती ना, Mr green, Mr green म्हणून ती एक हिरवी बॅग होती, बरोबर?
हा बॅग होती mister green म्हणून. हा हा हिरवी बॅग.
बरं, ते मिस्टर ग्रीन वापरून आज आपल्या तुरीमध्ये किती दिवस झाले तरी?
10 ते 12 दिवस झाले आज.
आज 10 ते 12 दिवस झालेले आहेत.
हा टाकून.
बरं, ठीक आहे. बरं, 10 ते 12 दिवस झाले. ज्यावेळेस तुम्ही ते टाकलं खत समजा, तर त्यावेळेची तुरीची अवस्था काय होती आणि आजची अवस्था काय आहे, हे तुम्हाला याच्यामध्ये काय बदल जाणवला बरं?
ते खत टाकायच्या आधी तुरीला पिवळेपणा होता आणि वाढ म्हणजे खूप कमी होती,
बरं, खूप कमी होती म्हणजे तरी आपल्या एक कमराच्या खाली.
कमराच्या खाली.
हो का?
हा, तर ते टाकल्यापासून आता 8 ते 12 दिवसात जवळपास तूर ही छातीला लागली आणि हिरवेपणा येऊन असे फुटवे फुटले,
बर बर, तूर छातीला लागली समजा. हां. तुरीमध्ये हिरवेपणा आला, तुरीमध्ये फुटवे फुटले समजा.
फुटवे फुटले.
बरं, ठीक आहे.
आणि खालचा जारव्याचा जरी विचार केला तर जारवाही वाढला.
म्हणजे तुरीमध्ये जो काही पांढरी मुळीची संख्या म्हणता तुम्ही, तर पांढरी मुळी चांगली वाढली बा.
पांढरी मुळी. हां हां, वाढ झाली पांढऱ्या मुळी.
बरं बरं बरं, ठीक आहे. आणि म्हणजे <clears throat> जे काय तुम्ही आता हे खत वापरलं तर तुम्ही अशी पूर्णपणे मनातून समाधानी आहेत का,
हो हो, मनातून समाधानी आहे.
की बा हे खत वापरला तर आपल्याला फायदा झाला, कुठेतरी रिझल्ट चांगला भेटला?
नाही, रिझल्ट चांगला भेटला खताचा, काही विषय नाही.
हां हां. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुरीची अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी आहे. तर शेतकऱ्याचं म्हणणं आलं की बाबा ज्यावेळेस आपण या तुरीमध्ये खत टाकलं होतं तर जवळपास एक 10 ते 12 दिवस झाले आज टाकून. तर ज्यावेळेस त्यांनी खत टाकलं ही पूर्ण तूर म्हणजे कमरेच्या खाली होती आणि आज रोजी तुम्ही पाहू शकता शेतकरी दादाच्या जवळपास छातीपर्यंत ती तूर जाऊन पोहोचलेली आहे. तर अशा प्रकारे अप्रतिम असे रिझल्ट या ठिकाणी या प्लॉटवर आलेले आहेत.
तर दादा, पुनश्च एकदा तुम्ही समाधानी आहेत ना?
हा, समाधानी, भरपूर समाधानी.
बरं, ठीक आहे. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल बरं की बाबा हे खत वापरलं पाहिजे किंवा नाही वापरलं पाहिजे?
इतर शेतकऱ्याला तेच सांगेल की हे खत वापरा तुम्ही आणि रिझल्ट मिळवा.
हां, म्हणजे खत वापरायला काय हरकत नाही समजा. ठीक आहे, ठीक आहे.
अडचण नाही.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.